नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये अर्णव आणि ईश्वरी दोघंही आता त्या आजीबाईंच्याच घरी मुक्कामाला असतात, कारण बाहेर गाडी बंद पडली आहे, कोणाची मदत होत नाही आहे, म्हणून त्या आजीबाईंनी त्यांना दोघांनाही थांबवून घेतलेलं असतं. त्यात आता अर्णव आणि ईश्वरी दोघंही मिळून आता जेवण बनवत असतात. तर झुणका आणि भाकरी बनवायची असते, त्यासाठी आता अर्णव कांदा कापत असतो आणि कांदा कापताना त्याला खूपच कडू येते. तो आता ईश्वरीला म्हणू लागतो की हा कांदा खराब आहे. त्यावर ईश्वरी हसते आणि म्हणते की सर, हे काय म्हणताय तुम्ही, कांदा खराब असल्यावर कडू येते असं नाही आहे. त्या कांद्याची एक जात असते तिखट आणि त्यामुळेच प्रत्येक कांदा कापताना कडूच येतं आणि डोळ्यात पाणी येतं. मग अर्णव म्हणतो असं पण असतं का? नाही म्हणजे मी कधी किचनमध्ये गेलोच नाही आहे, त्यामुळे मला माहिती नाही आहे की कांदा कापताना असं डोळ्यात पाणी येतं. खरंच ईश्वरीला आज खूपच हसायला येत असतं. त्यानंतर मग आता ईश्वरी ही भाकर बनवत असते आणि ती जे भाकर थापत असते तेव्हा अर्णव तिच्याकडे एकटक पाहत असतो की हिला सगळं जमते असं त्याला वाटू लागतं. मग आता ती भाकर जेव्हा तव्यावर टाकते तेव्हा तिला चटका बसतो आणि अर्णव खूप घाबरतो. तो पटकन तिचा हात हातामध्ये घेतो आणि तिला ओरडू लागतो की तुला नीट काम करता येत नाही का ईश्वरी, बघ बरं किती भाजलंय, आता तू कशी भाकर ही बनवणार आहेस, चल राहू दे, मी तुला आधीच बोललो होतो की जेवायसाठी आपण थांबायचं नाही, तरीसुद्धा तू आलीस आणि करायला लागली, तुला नाही जमत तर कशाला करतेस. त्यावर ईश्वरी म्हणते की असं नाही आहे ना, येत नाही म्हणून करायचं नाही असं कोणी सांगितलं आहे. मग आता अर्णव म्हणत असतो की पण तुम्हाला चटका बसला त्याचं काय. तर आता ईश्वरी म्हणते की इतकी काळजी का करताय तुम्ही माझी. त्यावर आता अर्णव खूप भावूक होतो आणि तिच्या हाताने असंच हातामध्ये ठेवलेलं असतं धरून आणि तो म्हणू लागतो की अशीच काळजी मला तुझी आयुष्यभर घ्यायची आहे ईश्वरी, अगं पुढे पण मी तुला असंच जपणार आहे, मी तुझं कायम सांभाळ करणार आहे. असं म्हटल्यावर ईश्वरी कन्फ्यूज होते आणि म्हणते की सर तुम्ही हे काय म्हणताय मला. अर्णव म्हणतो की हो ईश्वरी, अगं माझ्या मनात तू अशी जागा निर्माण केली आहेस ना की मी तुझ्यापासून दूर कधीच नाही जाऊ शकत. मला एक सांग ईश्वरी, तू माझ्यासोबत लग्न करशील का? असं आता तो डायरेक्ट प्रपोज करतो तिला आणि त्यामुळे आता ही ईश्वरी खूपच आता कन्फ्यूज होते, कारण तिच्या मनात असं काहीच नसतं आणि अर्णवने तिला आज अचानक असं लग्नाबद्दल विचारल्यामुळे तिला आता तिचं डोकंच काम करत नसतं. ती विचार करत बसते. तर अर्णव म्हणतो बोल ना ईश्वरी, तुला राग आलाय का माझ्या ह्या प्रश्नावरती? त्यावर ईश्वरी म्हणते तसं नाही सर, तुम्ही डायरेक्ट मला लग्नाचं बोलताय, पण माझ्या मनात असा कसलाच विचार नव्हता. तुमच्यासारख्या माणसाने मला प्रपोज करावं त्यामुळेच मी खूप कन्फ्यूज झाले आहे. तर तुम्ही मनापासून बोलताय का असं ती परत विचारते. त्यावर अर्णव म्हणतो की हो ईश्वरी, मला तुझी साथ आयुष्यभर हवी आहे. त्यावर आता ईश्वरी म्हणू लागते की माझ्या मनात असं काही नव्हतं, त्यामुळे मला भीती वाटते, मला खूप असं ऑड फील होते, तर मी ह्या प्रश्नाचं उत्तर नाही देऊ शकत. तर अर्णव म्हणतो की मग तू मला कधी उत्तर देशील? तर मग ईश्वरी म्हणते की देईल मी तुम्हाला लवकरच. मग सर तुम्हाला माझ्याशी लग्न केल्यावर असंच रोज कांदा कापावा लागेल, चालेल? मग रोज डोळ्यात पाणी पण येईल, तुम्ही रोज रडाल. असं म्हटल्यावर तर अर्णव पण तिची मस्करी समजून हसू लागतो आणि म्हणतो की तुझ्यासाठी मी हेही करेल असं म्हणून तोही आता प्रेमानेच बोलत असतो. आणि मग आता ईश्वरी ही खूप लाजत असते, त्याच्याकडे काही प्रश्नच नसतात आणि ती आता अर्णवपासून चेहरा लपवत असते. मग अर्णव म्हणतो की इंदोरी जिलेबी, चेहरा इकडे करा तुमचा, असं म्हणून तो तिला लाडीगोडी लावत असतो. पण ईश्वरी खूपच लाजत असते आणि ती म्हणते की आज तुम्ही खरंच मला खूप लाजवून ठेवलेलं आहेत सर, कुठेही काहीही बोलता तुम्ही. मग आता ती जरा गप्पच बसते आणि अर्णवसुद्धा आता म्हणतो की ठीक आहे, मी आता काहीच बोलणार नाही. मग आता ते दोघंही जेवायला लागतात. तर दुसरीकडे इकडे अर्णवच्या घरी ही लावण्य आता तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवत असते, ज्या व्हिडिओमध्ये अर्णव आणि ईश्वरी पावसात नाचत असतात. आता ह्या व्हिडिओमुळे मोठा धमाका झालेला आहे अर्णवच्या घरामध्ये, सगळ्यांना खूप राग आलेला आहे. तर लावण्या असं व्हिडिओ दाखवते आणि वल्लरी खूप खुश होते. तर आजी आता म्हणतात की हे काय चाललंय ह्या दोघांचं बाहेर, मी इथे घरात अगोदरच सांगितलेलं आहे की अर्णवचं लग्न हे लावण्याबरोबर होणार असताना तुम्ही ईश्वरीला काय त्याच्याबरोबर पाठवतात. आणि मग आता असं म्हटल्यानंतर अर्णव सांगू लागतो की सॉरी, इकडे अर्णवच्या घरचे खूप टेन्शनमध्ये असतात आणि वल्लरी आणि लावण्या आता इथे धमाका करणार असतात. तर आजींना हे कळाल्यावर आजी म्हणतात की काय गरज आहे त्या दोघांना असं बाहेर भटकायची, आणि मी लग्न लावण्याबरोबर लावलेलं असताना हा अर्णव त्या मुलीबरोबर बाहेर काय करतोय, त्या उगाच काही वेगळा प्रसंग झाला असता तर यांना काही वाटतं की नाही. मग आता अंजली सांगते की आजी आम्हाला माहीत होतं. मग आजींना अजूनच राग येतो. अंजली सांगू लागते की ते दोघंजणं बदलापूरला कामानिमित्त गेले होते, पण तिथे त्यांची गाडीच बंद पडली आणि त्यामुळे ते दोघांना तिथेच थांबावं लागलं. मग आजींना अजूनच राग येतो की इतक्या रात्रीचे दोघंजणं बाहेर, आणि असं काय महत्त्वाचं काम होतं की अर्णवला ईश्वरीला सोबत घेऊन जावं लागलं. मला तर हे पटतच नाही याचं वागणं. आता मी एकाच निर्णय घेणार आहे आणि तो सगळ्यांनी ग्राह्य धरायचा, समजलं ना. आता फक्त याच्यापुढे मीच बोलणार. मला खूप सहन करावं लागले. ते ईश्वरीचा संबंध नसताना ती माझ्या नातवाबरोबर कशाला फिरते, कशाला भटकते. आता मी सहन करणार नाही आणि घरात कोणाचंच ऐकणार नाही. तेव्हा आता मी एकच निर्णय घेऊन मोकळा करणार आहे हे सगळं. आणि इथे लावण्या तर रडू लागते, मोठ्या मोठ्याने आवाज काढू लागते, कारण आजींना दाखवायचं असतं की मला अर्णवच्या अशा वागण्याचा खूप त्रास होतोय. ती म्हणते की मला ना आता हे पेशन्स ठेवायचेच नाही आहेत, खूप मी वाट बघितली पण अर्णव माझ्या साईडने कधीच होणार नाही आहे, कारण त्याला ती थर्ड क्लास ईश्वरी हवी आहे ना. माझं काय चुकतं मला ते समजत नाही आहे. आता ना मी सगळं सोडून देणार आहे असं आता चांगुलपणा म्हणत असते आणि रडत असते. तर वल्लरीच्या गळ्यात पडून ती रडायला लागते. तर आजींना खूप तिची दया येते. त्या म्हणतात की लावण्या बस ना आता, किती रडणार आहेस तू, अगं दे सोडून तिचा विषय, आता मीच काहीतरी निर्णय घेणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. मी लवकरच आता ह्या गोष्टींचा न्यायनिवाडा करणार आहे. त्या अर्णवला अगोदर घरी आणा, मग त्यालाच जाब विचारते, त्याला काय गरज होती त्या मुलीबरोबर जाण्याची, असं आता आजी खूप बडबड करत असतात. मग हे राकेश सगळं ऐकत असतो. तर आता पुढे हा राकेश म्हणत असतो की वेळेवरच मला चावी मिळालेली आहे, आता लवकरच अर्णव हा ईश्वरीपासून दूर जाणार आहे, म्हणजेच माझ्या मनासारखं होणार आहे. तर आता राकेशने ईश्वरीच्या बाबांना असं सांगितलेलं असतं की मी जातो आणि तिला घेऊन येतो, म्हणून त्याने नाटक केलेलं असतं. तो बाईक काढतो आणि पुन्हा घरीच जातो आणि तिथूनच घरातूनच फोन करून सांगत असतो ईश्वरीच्या बाबांना की मी आता बदलापूरच्या रोडला आहे आणि मी त्यांची गाडी पाहतोय पण ते कुठेच नाही आहे. मग तासा तासाने तो मुद्दामूनच फोन करून त्यांना अपडेट देत असतो की अजूनही ते सापडले नाही, अजूनही त्यांची गाडी मला कुठेच दिसत नाही आहे, असं तो सगळं खोटं बोलत असतो. पण इकडे ईश्वरीच्या बाबांना असं वाटतं की राकेश हे ईश्वरीची खूप काळजी घेते आणि ईश्वरीसाठी त्यांनी इतक्या रात्रीचा प्रवास करून ते बदलापूरला त्या दोघांना शोधताय म्हणजे कमालच आहे. त्यांना खूपच कौतुक वाटू लागतं राकेशचं. तर पुढे आता अर्णव आणि ईश्वरी हे त्या तिथे म्हणजे त्या आजींच्याच रूममध्ये असतात आणि ईश्वरी झोपलेली असते. तर अर्णव तिला तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. तो बराच वेळ तिच्या डोक्यावर हात ठेवतो. त्यानंतर ईश्वरीला जाग येते. तर अचानक असा अर्णव समोर पाहून ती बिचकते आणि म्हणते की सर काय झालं, तुम्ही झोपला नाहीत का? तेव्हा अर्णवचा असा हात बाजूला घेताना त्याच्या हाताला पूर्ण मुंग्या आलेल्या असतात, त्याचा हात असा वरती पण होत नसतो. मग ईश्वरी म्हणते की सर काय झालं तुमच्या हाताला? तेव्हा तो म्हणतो की असं ठेवलं होतं ना तुझ्या डोक्यावर म्हणून. ईश्वरीला खरं नाही वाटत. ते म्हणते झालं सकाळी सकाळी चेष्टा मस्करी सुरू, मी रात्रभर झोपले आणि तुम्ही काय जागे होते का माझ्या डोक्यावर हात ठेवायला? काहीतरीच बोलतात. पण हे ॲक्च्युली खरं असतं, कारण अर्णव खरंच खूप काळजी घेत असतो ईश्वरीची आणि त्याने तिच्या डोक्यावर खरोखर हात ठेवलेला असतो. पण ईश्वरीला हे खरं नाही वाटत, तिला असं वाटतं की सर मस्करीच करतायत. त्यानंतर आता ईश्वरी म्हणते की बापरे ऊन आलंय म्हणजे सकाळ झाली आणि आपण दोघंजण अजून इथेच, आपण आत्तापर्यंत निघून जायला पाहिजे होतं घरी, घरचे किती काळजीत आहे आणि आपण इथे काय करतोय, चला सर लवकर मला घरी सोडा. मग आता दोघंही उठतात. तर त्याच वेळेला आता तिथे अरविंद आलेला असतो, कारण हा अर्णवचाच मित्र आहे आणि घरातला मॅटर त्याला समजलेला असतो की अर्णव आणि ईश्वरी गायब झाल्यामुळे घरात खूप मोठा वाद व्हायला लागलेला आहे. तर तो आता बदलापूरच्या रोडने जातानाच त्याला अर्णवची गाडी ओळखायला येते आणि म्हणूनच तो शोध घेत घेत त्या आजींच्या घरी आलेला असतो. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव त्या आजींना सांगतात की आजी आम्ही निघतो आता, सकाळ झाली, आमच्या घरचे खूप वाट पाहत आहे आमची. तेव्हा आजी म्हणतात हो हो बाळांनो या. तेव्हा अर्णव आजीच्या हातावर पैसे ठेवतो आणि म्हणतो की आजी हे पैसे माझ्याकडून. त्यावर आजी म्हणतात की काय रे तुला पैशांचा खूप माज आहे का? आणि ईश्वरी काय गं तू काय म्हणाली होतीस की हा माणूस तुझ्या दुकानात काम करतो ना, मग मला कशाला पैसे, मी काय पैसे घेण्यासाठी तुम्हाला इथे ठेवलं होतं का? माझ्या लेकी बाळासारखे आहात तुम्ही, आता पैसे नाही द्यायचे, तुम्ही जायचं लवकर घरी, असं म्हणून आता त्याही घरात निघून जातात. मग आता अर्णव म्हणतो की अरे अर्णव तुझ्या गाडीचं टायर पंक्चर झालं आहे ना, आता मी आलोय, मी जरा गाडीचं बघतो काय आहे ते, तू माझा फोन घे आणि आकाशला फोन लाव, त्याला खूप महत्त्वाचं तुझ्याशी बोलायचं आहे. मग आता ईश्वरी अर्णवला म्हणते की एकदा मला कॉल करायला फोन द्या. मग ईश्वरी अर्णवकडून फोन घेते आणि नमूला कॉल करून सांगते की नमू अगं मी ना कालपासून बदलापूरमध्येच आहे, मी अर्णव सरांबरोबर इकडे आली होती कामासाठी, पण अचानक आमची गाडी बंद पडली आणि आजींच्या घरी होतो. तेव्हा आता बाकी काय काय घडलं आहे ना ते सगळं मी तुला घरी आल्यावर सांगेल, आता मला काही विचारू नको, कारण हा फोन ना अरविंद सरांचाच म्हणजे अर्णवचा जुने मित्र अरविंद यांचा आहे, त्यामुळे मी तुझ्याशी जास्त वेळ नाही बोलू शकत. मग आता ईश्वरी फोन ठेवणार असते तर नमू म्हणते की तू किती वेळात येशील, बाबा इकडे खूप काळजी करतायत. ईश्वरी सांगते की आम्ही आता निघतोय, लवकरच घरी येऊ. मग आता नमू फोन ठेवते आणि म्हणते की ईश्वरीचं काय चाललंय समजतच नाहीये, आजकाल अर्णव सरांबरोबर कुठेही जायला लागली आहे ती, तिला जरा वेगळंच वाटत असतं. तर आता ईश्वरी आणि अर्णव घरी जायला निघतात. इकडं आता आजी त्यांचीच वाट पाहत असतात की कधी एकदाचे हे येत आहे आणि मी यांना खडसावते. त्यांनी आज पूर्ण तयारी केलेली असते की आज काही झालं तरी अर्णवला मी लावण्याबरोबर लग्न करायला भाग पाडणार. आज मी खूपच टेन्शन घेतलेलं आहे आणि मी माझं मूळ कारण हा अर्णव आणि लावण्य आहे. जेव्हा त्या दोघांचं लग्न जमेल ना तेव्हाच मला कुठे शांतता मिळेल असं सुद्धा त्या म्हणू लागतात. तर आता त्या अंजलीला ओरडत असतात की अंजली, तू सुद्धा माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवलीस का? तुला माहीत होतं ना की अर्णव आणि ईश्वरी हे बदलापूरला गेलेले आहेत, तरीसुद्धा तू मला सांगण्याचा साधा एक चान्ससुद्धा नाही घेतला. तेव्हा आता तिथून राकेश आलेला असतो आणि हा राकेश सगळ्यांचं बोलणं ऐकून म्हणतो की अर्णव एकदाचा घरी आला ना की मग धमाका पाहायला मजा येईल. आजी त्याची चांगलीच आज वरात काढेल आणि ईश्वरीची पण. आता ईश्वरी ही घरी गेल्याबरोबर तिचे बाबा हे खूप चिडलेले असतात. ते ईश्वरीला म्हणतात की काय गं ईश्वरी, तू इथून गेली तेव्हा असं काही म्हणाली नव्हतीस की तुला बाहेर जायचं आहे. आम्ही तुला खूप जपतो, तुझ्यावर खूप विश्वास ठेवतो, पण त्या विश्वासाला तडा तर जाणार नाही ना? मग आता ते एकदम असं तोडून बोलल्यामुळे ईश्वरीला वाईट वाटतं. ते म्हणते की बाबा, तुमचा माझ्यावर विश्वास तर आहे ना? मी अर्णव सरांबरोबर गेली होती, पण आम्हाला नाईलाजाने तिथेच राहावं लागलं, कारण गाडीचं टायर पंक्चर होतं, मग आम्ही कसं येणार होतो? पण तरीसुद्धा तिचे बाबा म्हणतात की ते सगळं ठीक आहे गं, तुला जाण्या येण्याबद्दल आम्ही कधी अडवतो का? तू आमची लाडाची लेक आहे, पण ईश्वरी तू आमच्या विश्वासाला तडा तर देणार नाहीस ना? असं परत परत ते विचारतात आणि ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं, कारण बाबा माझ्यावर अविश्वास दाखवत आहे, माझं काहीही नसताना बाबा मला असा प्रश्न काय विचारताय, ह्यामुळे जरा तिला वाईटच वाटलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आता खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. अर्णव आता घरी पोहोचलेला आहे आणि आजी आता त्याला खूपच त्याची खरडपट्टी काढते, त्याला खूप ओरडताय की तुला काय गरज होती असं रात्री अपरात्री त्या मुलीला बाहेर घेऊन जाण्याचं. आजकाल दुनिया कशी आहे, काही वाईट प्रसंग आला असता तर काय केलं असतं, तुझं नाव खराब, बदनामी, हे तुला चाललं असतं का? असं आता एकदम बोलतं. तेव्हा अर्णवच्या पण लक्षात येतं की बरोबर आहे, त्या मुलीला घेऊन मी जंगलात होतो, खरंच ही खरंच अनसेफ गोष्ट आहे, पण करणार काय, माझ्याकडे पर्याय नव्हता. पण तिथल्या त्याला ते क्षण आठवतात की कशाप्रकारे ईश्वरी आणि मी तो वेश केला होता आणि आम्ही एकत्र काही क्षण घालवले, त्यामुळे त्याच्या डोळ्यासमोर सारखं ईश्वरी दिसत असते. आणि आता तो लावण्याला इग्नोर करत असतो. पण लावण्याला असं वाटतं की घरात आता मी ठिणगी पेटवलेली आहे आणि त्या ठिणगीचं इतकी मोठी आग पेटेल असं मला वाटलंच नव्हतं. आता तर मोठा बॉम्बच फुटला आहे, आजी खूप चिडलेली आहे, त्यामुळे ती मजा घेत असते. तर असेच खूप जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतील आपल्याला ह्या चॅनलवर, पाहायला विसरू नका. तू ही रे माझा मितवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता पाहूयात आजी काय निर्णय घेतील अर्णव आणि लावण्याचं लग्न लावण्याचा, की अर्णव आजीचा जो काही निर्णय आहे तो डावलून पुन्हा ईश्वरीच्याच प्रेमाची कबुली देण्याचा महा एपिसोड आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. पाहूयात उद्या. धन्यवाद.